सप्रेम जय महाराष्ट्र. गेल्या काही दिवसापासून हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकावरून जे शिवसेनेतून फुटून गेले, आई समान शिवसेनेच्या पोटामध्ये पाठीमध्ये खंजीर खुपसून त्या आईचा कोथळा बाहेर काढणारे आणि गोव्यात जाऊन दारू पिऊन टेबलवर नाचणारे, ज्या शिवसेना प्रमुखांनी यांना मोठं केलं, एका रिक्षावाल्यापासून एका मंत्रिपदापर्यंत आणलं, गद्दारी करण्यापर्यंत हिंमत गेली, एवढा पैसा याच्याकडे आला आणि या लोकांनी शिवसेना प्रमुखांच्या पुत्राला मुख्यमंत्री पदावरून खाली खेचलं. याची पार्टी गोव्यामध्ये दारू पिऊन टेबलवर नाचण्यानं केली ना, आजही महाराष्ट्र विसरणार नाही ना निष्ठावंत शिवसैनिक विसरणार. आज तुम्ही ईव्हीएमच्या मशीनवर तुम्ही निवडून आलात, पण आजही सल या महाराष्ट्राच्या, या सह्याद्रीच्या निष्ठावंत शिवसैनिकांच्या मनामध्ये नेहमीच राहील. रामदास कदम, पहिले तुम्ही ही तर माहिती घ्या, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारक समितीचे अध्यक्ष कोण आहे, उद्धव साहेबांनी कधी राजीनामा दिला, त्यानंतर आदित्य साहेब झाले आणि संजय शिरसाट एका सामान्य नगरसेवकापासून तर मंत्रिपदापर्यंत आलात. हे फक्त आणि फक्त शिवसेना, आणि ती शिवसेना ठाकरेंची होती म्हणून हे जे सगळे गद्दार आहेत ना, यांची लायकी नसताना इथपर्यंत पोहोचलेत हे पैशाच्या माजावर, आणि आज बोलतायत ना सत्तेच्या माजावर. ठीक आहे, अनिष्ठावंत शिवसैनिक तर विसरणार नाही, पण शिवसेना प्रेमिक नागरिक सुद्धा विसरणार नाही आणि हा महाराष्ट्र सुद्धा विसरणार नाही. मी रामदास कदम आणि ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली, हे लोक जे आज उद्धव साहेबांबद्दल बोलतायत, आदित्य साहेबांबद्दल बोलतायत, यांना इशारा करतो, महाराष्ट्रात तुम्ही गद्दारी करून गेलात, शिवसेनेच्या पाठीशी खंजीर खुपसलं, पहिले शिवसेना भवनावर चालून आलात, नंतर मातोश्रीवर चालून आलात, आज बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाच्या समितीपदावरून ठाकरे कुटुंबाला बाजूला करा, इतकी हिंमत तुमची होती ना. खऱ्या अर्थानं जर बघितलं ना, तुमच्या बापाचं स्मारक तुम्ही बांधा ना, मग तुमच्या समित्या करा, मग तुम्ही अध्यक्ष उपाध्यक्ष व्हा. करावं लागतं, या महाराष्ट्रासाठी केलं, या देशासाठी केलं शिवसेना प्रमुखांनी, म्हणून त्यांचा स्मारक होतंय आणि तो अधिकार आहे. ठाकरे परिवारातील सदस्यांना कधी अध्यक्षपदावर राहून त्या स्मारकाचं काम उत्तमरित्या झालं पाहिजे, कारण जग बघायला येणार आहे, जग.
खूप तीव्र शब्दात सुद्धा तुमचा निषेध व्यक्त करू शकतो, पण तुमच्यासारख्या गेलेल्या गद्दारांवर त्या शिव्या शाप देण्यापेक्षा हा महाराष्ट्र हा निष्ठावंत शिवसैनिक चांगलाच ओळखून आहे. एक ना एक दिवस येईल, तुमच्याही पाठीत खंजीर नाही भाला खुपसला जाईल या महाराष्ट्राकडून. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.